प्रसन्न. बाळूमामा मंदिर बेलमाची. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. जय बाळूमामा. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. आपण या ठिकाणी जय बाळूमामा, जय बाळूमामा, जय बाळूमामा. बोला बोला बाळूमामाच्या नावाने सांग भले. अध्याय 19वा आपण या ठिकाणी वाचणार आहोत. तत्पूर्वी आपण या ठिकाणी सद्गुरू संत बाळूमामा मंदिर बेलमाची या ठिकाणचा परिसर, सुंदर असा परिसर पहा. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. तुर्बानाथाचं दर्शन घ्या. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भले. हलसिद्धनाथाच्या नावानं चांग भले. विठ्ठल वीरदेवाच्या नावानं चांग भले. तर आपण या ठिकाणी बाळूमामाचं सुंदर असं दर्शन घेतलेलं आहे, मंदिराचं दर्शन घेतलेलं आहे. तर सुंदर अशा परिसरात आपण या ठिकाणी ग्रंथ वाचत आहोत. जन श्री गणेशाय नमः, श्री बाळूमामाय नमः. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भलं. अध्याय 19वा चालू करण्यापूर्वी आपण श्री गणेशाय नमनाष्टक चालू करूया आणि सद्गुरू संत बाळूमामाचा अध्याय 19वा प्रारंभ करूया. कोणत्याही देवाची सुरुवात करताना श्री गणेशाला नमन करून 33 कोटी देवदेवतांना वंदन करून मेंढी माऊलींना सद्गुरू बाळूमामाचा आशीर्वाद घेतो, तुमच्या सर्वांचा आशीर्वाद घेतो आणि या ठिकाणी कार्याला सुरुवात करतो. नमनाष्टक या ठिकाणी पहा. श्री गणेशाय नमः. ओम श्री गुरुदेव दत्त. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांगलं. आधी नमो गजानना त्या गौरी हरनंदना, जेने चरित्र गायना स्फूर्ती मिळे. ब्रह्मा विष्णू महेश पुढे नमले सावकाश, जय गुणत्रयांचा पाश सुटोप आहे. ज्योतिबावाडी रत्नागिरी जगदंबा माता कोल्हापुरी, विठोबा माझा पंढरपुरी. नमो आता बालमुकुंद मुळे स्वामी विश्वंभर श्री गुरुनामी, नृसिंह सरस्वती ग्रामी औदुंबरासी. ओ छत्रपतींची भवानी तलवार भरतखंड जंबूदीप, माझी लक्षतीर्थांचे दीप, उजळती जाती पापताप पाहू तयाती. लक्ष्मी केशव कुळस्वामी आपण वसावे बुद्धिधामी, प्रतिभावान ती संयमी असो द्यावी. आणि बाळूमामा सोये एशी तरीच सोये, चरित्र गायना होय मज मुढासी.
बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांगलं. अध्याय 19वा प्रारंभ करत आहोत. सर्व भाविक भक्तांचा, श्रोतेवर्गांचा, ऐकणाऱ्या वर्गांचा, भाविक भक्तांचा, सर्व जनांचा या ठिकाणी आशीर्वाद घेतो आणि मी या ठिकाणी अध्याय 19वा चालू करतो. श्री गणेशाय नमः. श्री बाळूमामाय नमः. गुरुदेव दत्त. जय बाळूमामा, जय श्रीराम. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांगलं. जन साधे तैसे अडाणी, ते अविचाराची खाणी, नाना रीती मूर्खावाणी सांभाळीती. परस्त्री परधन परनिंदा, हाची जीवनी धंदा, ते मृत्यूची आखांदा निश्चय जाती. संत दया समजावी प्रसंगी शिक्षाही देती, पर्यंतरी असे प्रीती कळवळ्याची. देव कैसा तो नेनता, कोठे असे ते न जाणीता, देवा ते शोधू जाता शोधू जाता कष्टची सारे. क्षेत्राप्पाची वाडी तेथ बकऱ्याची चिरुनी नरडी, तो प्रसाद खाते आवडी करेवा करणे. परी मामा दयेची मूर्ती, भक्ता ते समजावी ती, देवान आवडीची ती मांस रक्ताची. देव मारती ती राक्षसाची, चटावले माणसा तरी पुरणपोळीचे सुग्रासा करेवा करावी. आता त्याची क्षेत्री कोणी ना मारती बकरी, मिष्टांना सेवती घरोघरी यात्रा काळी. कर्नाटकी चिंचखडी, दुष्ट दुर्जनावर पडी, भुरटी चोरटी लबाडी अनिर्बंध. कोणी धनगर यावा शिवारी, रात्री झोपे बसवी बकरी, त्यांमधली एकतरी चोरती ते. मग धनगर पाटे तळमळे, बकरी कोठेची न मिळे, मागमूस ही न मिळे, शोधता किती किती. ती रातोरात गेली, चामडे हाडे पुरली, मांसासहित उदरी जिरली चोरट्यांच्या. ऐसेची मामांचे मेंढरू, दुर्जने नेते चोरू, परी भलता हा अविचारू मामांचे मेंढरू. ऐसेची मामांचे मेंढरू, दुर्जने नेती चोरू, परी भलता हा अविचारू. पचेची ना चोरट्यांची जी टोळी, एकू आंधळा झाला डोळी. एका हगवणीची पाळी क्षणोक्षणी, एकाची ठणके काया, ऐसी बाळूमामांची माया, तया न दिसे तराया उपाय कुठे. मग म्हणती जितेची मेलो, मेलेची जितो राहिलो, मेंढरू खाऊनी पचलो यावेळे. मग मूल्य मेंढरा करती, रुपये तितुके जमविती, बाळूमामांशी शरण जाते दीनभावे. म्हणती अहो बाळूमामा, आम्हा करावी क्षमा, रुपये घेऊन रामा सोडी आम्हा. अरे अशी शक्ती जरी प्राण्या ते पोसावे, तरी ते ना गडे परी मारू नये. आता तुमचे द्रव्य ठेवावे, माझेची काही घ्यावे, आणि मंदिर उभे करावे ग्रामदेवाचे. चोरटी म्हणती बाळूदेवा, आम्हा देव नाही ठावा, तुम्हीच आता व्हावा देवा आमचा. मग मंदिर बांधती छोटे, आचार टाकती खोटे, पंचक्रोशी दर्शना दाटे वेळोवेळा. बोले खोटे करी चोरी, तया अनिता मंदिरी, दोषी असे तो तरी अन्ना घेई. दोषी असता घेई आन, तरी जाऊ पाती प्राण, भई धरती दारुण बाळूमामांचे. 19वा अध्याय पूर्ण. जेणे विद्या विचूर्ण, अज्ञानाचा गैरावरण फिका होई. बोला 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 बाळूमामाच्या नावाने चांग भलं, हालसिद्धनाथाच्या नावाने चांग भलं. तर हा ओवीबद्ध वाचलेला अध्याय 19वा या ठिकाणी मराठीमध्ये स्पष्टीकरण देत आहोत. श्रोते वर्ग, भाविभक्त सर्वांनी या ठिकाणी लक्ष देऊन बाळूमामाच्या भक्तिरसामध्ये दंग व्हावे आणि अमृतरूपी हा ओवी अध्यायरूपी प्राशन करावा. सर्वांचा या ठिकाणी आशीर्वाद घेऊन या कार्याची सुरुवात करत आहे. सर्वांनी या